शंभूराजे देसाई या एकनाथ शिंदे गटाच्या नेत्याचं स्टेटमेंट ऐकलं आणि अवाक झालो. सुनील कामराला पकडून आणून टायरमध्ये घालून मारू असं त्यांचं स्टेटमेंट आहे. आपल्या नेत्याचा झालेला अवमान, त्यामुळे कदाचित कदाचित ते संतापले. पण त्यांना या संतोष देशमुखचं जे हत्याकांड झालं, आज 100 दिवसाच्या वर होत आलंय. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे. त्याला पकडून आणावं, टायरमध्ये घालावं असं का वाटत नसावं? म्हणजे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यापेक्षा एकनाथ शिंदेचा अवमान करणारे जो काही सुनील कामरा आहे असं त्यांना वाटतं, तो महत्वाचा झालाय. संतोष देशमुखची जात आणि एकनाथ शिंदेची जात एकच ना. संतोष देशमुखबद्दल कसल्याही संवेदना नाही. उलट सुनील कामराचं प्रकरण पेरत ठेवणं, तेवत ठेवणं म्हणजे संतोष देशमुखच्या प्रकरणाला हानी आहे. आणि मराठा नेता म्हणून तुम्ही जर करत असाल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? त्याच्यामुळे भंपकबाजी सोडा. कृष्णा आंधळेला कधी अटक करताय हे शंभूराजे देसाईंनी सांगावं आणि त्यासाठी तुम्ही काय भूमिका घेणार आहेत? गृहमंत्र्याला भेटणार आहेत? सुनील कामरा, सुनील कामरा एवढा मोठा गेला का सुनील कामरा? कुणाला महत्व कोण देत आहे याचं सुद्धा जर भान राहिलेलं नाही तर मात्र हे लक्षात येत आहे की सुनियोजितपणे तुम्ही सुनील कामरा चालवत आहात आणि संतोष देशमुखचं प्रकरण दाबत आहात.